पंजाबी गल्लीचे भूमिपूजन झालेलं आहे, काय सांगाल? दमदार आमदार म्हणून आपल्याकडे पाहिले जाते.
नाही, मुंबईमधील सर्व रस्ते काँक्रिटीकरण करण्याचा जो एक मानस किंवा जी एक योजना माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे साहेबांनी केली, त्याला सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा मान्यता देऊन त्या दोघांच्या नेतृत्वामध्ये आणि सन्माननीय अजितदादा या संपूर्ण मुंबईचा कायापालट होत असताना अनेक ठिकाणी जुने रस्ते आहेत, डांबरीकरणाचे रस्ते आहेत, पावसामुळे ते उखडले जातात, उन्हामुळे डांबर त्याच्यावरचं वितळलं जातं आणि मग सतत नागरिकांच्या तक्रारी असतात. जुने फुटपाथ आहेत आणि फुटपाथ वर गेले, रस्ते खाली गेले. त्यामुळे आता या नवीन योजनेप्रमाणे बोरिवलीमध्ये जवळजवळ एकशे सव्वीस रस्ते हे काँक्रिटीकरण करण्याच्या माध्यमातून नवीन करण्यात येतील आणि त्याचा कार्यक्रम सगळ्या वॉर्डांमध्ये सुरू आहे. आज आपले सन्माननीय नगरसेवक प्रवीणभाई शाह यांच्या वॉर्डामध्ये आता कार्यक्रम सुरू आहे. पंजाबी गल्लीमध्ये मी उभा आहे. हेच पंजाबी गल्लीतलं महानगरपालिकेचं सेंटर आहे, ज्याने कोरोनाच्या कालावधीमध्ये हजारो लोकांचे प्राण वाचवले. इथूनच इंजेक्शन्स कोरोनाची कोरोनाच्या वॅक्सिन इथूनच दिल्या जात होत्या. या अशा मुख्य रस्त्यावर आज आपण उभे आहोत आणि मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांचा विशेष करून आभार व्यक्त करतो की मुंबईतील जनतेला सोयी सुविधा द्याव्यात म्हणून प्रयत्न करणारे आपण आणि महायुतीचं सरकार याच्या माध्यमातून मुंबई निश्चितपणाने चांगली, सुरक्षित, स्वच्छ आणि सुंदर होईल. बोरिवली ही सर्वांमध्ये, म्हणजे बोरिवली ही ज्याला आपण म्हणतो की शिरेपेच असतो, त्याप्रमाणे मुंबईच्या शिरेपेचामध्ये बोरिवलीचा मानाचा तुरा राहील.
अ, सर, अ, राहिली गोष्ट फेरीवाल्यांची, जो मुद्दा होता जे कोणी नाही करू शकत तुम्ही केलेत. आज बोरिवली अ, म्हणजे पाहिलं स्टेशनच्या बाजूला तर या जायला जागा आहे, लोक खुश आहेत.
नाही, नुसतीच जागा नाही आहेत तर भरपूर जागा आहे. आता लोक असं म्हणतात की पूर्वी बोरिवली स्टेशन क्रॉस करण्यासाठी अर्धा अर्धा तास लागायचा गाडीने, आता लोक म्हणतात एक मिनिटात जातो तर स्पीड ब्रेकर घाला. म्हणजे माझं असं मत आहे, प्रशासन, पोलीस, महानगरपालिका आणि नागरिक या सर्वांच्या सहकार्याने, विशेष करून रेल्वे पोलीससुद्धा आपण बोरिवली स्टे स्टेशन हे सुंदर करतो आहोत. फेरीवाले मुक्त बोरिवली ही आपली संकल्पना होती, हायकोर्टाचे पण निर्देश होते आणि बोरिवलीच्या सन्माननीय न्यायालयाच्या एकशे पन्नास मीटरच्या अंतरावर फेरीवाले असू नयेत असं न्यायालयाचं धोरण होतं. त्यामुळे आपण या सगळ्यासाठी बोरिवलीकरांना सुखकारक जीवन मिळावं म्हणून आपण प्रयत्न करतो आहोत. बोरिवलीकर खुश होतील अशी अपेक्षा आहे.